नमस्कार मित्रांनो, अतिशय लोकप्रिय असणारी अभिनेत्री म्हणून निवेदिता सराफ यांना ओळखले जाते. त्यांनी एकेकाळी पूर्ण सिनेसृष्टी गाजवली होती. आजही त्यांचे चाहते भरपूर आहेत. त्यांनी अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात छाप पाडली आहे. त्यांच्या प्रत्येक चित्रपट सुपरहिट ठरला. कलाकार प्रेक्षकांना आनंदी ठेवण्यासाठी स्वतः सतत हसतमुख राहतात, परंतु अशा दिग्गज कलाकारांना सुद्धा मोठा सामना करावा लागतो. तर निवेदिता सराफ यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण यांच्या आईचे दुःखद निधन झाले आहे. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर सगळी नाती नकली असतात. वेळ आली की सगळी साथ सोडतात, पण आयुष्यात दोनच नाती, एक आईचा मायेचा हात आणि बापाची साथ आयुष्यभर सोबत राहते. परंतु निवेदिताताई यांच्या मायेचा हात आणि छत्र हरवले आहे. त्यांच्या आईचे नाव विमल गजानन जोशी होते. निवेदिताताईंनी नुकतंच एक पोस्ट शेअर केली आहे. आईला जाऊन सात वर्ष झाली, तिच्याशिवाय माझं आयुष्य कधी इमॅजिन सुद्धा केलं नव्हतं. ती माझी आई, तीच माझी गुरु आणि तीच माझी मैत्रीण होती, अशी पोस्ट ताईंनी चाहत्यांसमोर शेअर केली आहे. तसेच निवेदिताताई यांच्या आईने पस्तीस वर्ष आकाशवाणीवर कामसुद्धा केले होते. तसेच या नाटकात सुद्धा झळकल्या होत्या आणि हिंदीत सुद्धा उत्तम भूमिका साकारल्या होत्या. त्यांचं सर्व कुटुंब कार्यक्षेत्रात कार्यरत आहे. अशा या प्रसिद्ध अभिनेत्रीच्या जाण्याने सिनेसृष्टीला मोठा धक्काच बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून निवेदिताताई सराफ यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली.